नमस्कार, माझे नाव श्रावणी उद्धव गोडे, वर्ग तिसरी. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रेकर महा. मी ही डॉल बनवली आहे टाकापासून टिकाव.
अरे वा, खूपच सुंदर. तू ही डॉल कशापासून बनवली बरं, सांगशील का थोडं?
हो.
चालते.
मी ही बॉटल पासून बनवली आहे.
अरे वा, म्हणजे त्याच्या खाली तू कशाचा वापर केलाय?
बॉटलचा.
बॉटलचा, बर.
मग मी गुलाबी पेपर कट करून घेतला आणि तिचे फ्रॉक बनवली आणि तिचे केस बनवले.
केस कशापासून बनवले?
ते बॅगीचं हे नसतं का त्याच्या.
बर.
आणि तिला हे टोपी बनवली आहे. मग हे टिकल्यापासून डोळे आणि तोंड बनवलं.
छान. पहा किती सुंदर चंद्रकोर टिकली आहे आणि वरची काळी टिकली आहे, त्यापासून काय तोंड आणि डोळे बनवले. आणखी फ्रॉकवर कपडे, त्याच्यावरती डिझाईन कशापासून बनवलीस?
ते गळ्यातल्याचे मणी घेऊन.
काळे मणी वापरले की नाही? आणि ते पुढचे मोती कशाचे वापरले?
ते मला मम्मीने दिले होते.
बर, मम्मीच्या खराब झालेल्या साडीचे मोती तिनं वापरून पहा अतिशय सुंदर अशी डॉल कुणी तयार केली आहे? पहा, म्हणजे तिनं तिची कल्पकता वापरून टाकाऊ वस्तूपासून काय बनवली आहे? अतिशय आकर्षक सुंदर अशी डॉल बनवली. पहा, आहे की नाही छान की नाही? छान आहे की नाही? पहा, म्हणजे तिची कल्पकतेपासून आपण पण शिकणार आहोत की टाकाऊ वस्तू दिसली की आपण सुद्धा अशा पद्धतीने सुंदरशी असं काहीतरी नवनिर्मिती करू शकतो. आपण श्रावणीला शाबासकी देऊयात का? आणि 3 टाळ्या सुद्धा देऊयात. छान
आता तुम्ही बी बनवणार का अशी डॉल?
छान. पहा, तिने डॉल बनवली. तुम्हाला असंच सुंदर सती विचारते बनवणार की नाही टाकाऊपासून टिकाऊ वस्तू? छान.